हाय हॅलो नमस्कार, मी शोभा आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे. आणि आज आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने आणि कमी तुपामध्ये बेसनाचे लाडू तयार केलेले आहेत ते आज आपण बघत आहे. बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी आपण चार वाटी बेसन घेतलेले आहे. तर बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला बेसन आहे ते रवा पद्धतीने लागते. बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी जर तुम्हाला पीठ तयार करायचे असेल तर हरभऱ्याची डाळ आहे ती गरम कढईमध्ये तीन चार मिनिटे गरम करून घ्या आणि नंतर रवा पद्धतीने बारीक करून घ्या. पण मी या ठिकाणी बेसनचे पीठ जे विकत मिळते ते वापरलेले आहे. अर्धी वाटी आपण बारीक रवा चाळून घेतलेला आहे आणि पाऊण वाटी आपण साजूक तूप बेसनचे लाडू तयार करण्यासाठी घेतलेले आहे. तर पहिल्यांदा आपण दोन तीन चमचे गरम कढईमध्ये तूप घालून बेसनाचे पीठ भाजून घेणार आहे. तर पहिल्यांदा पाच मिनिटे मी गरम कढईमध्ये मोठ्या आचेवरती बेसन सतत असे परतून भाजून घेतले आणि नंतर बारीक गॅस करून बेसन आहे ते आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. तर सतत असे परतून आपल्याला बेसन भाजून घ्यायचे आहे. बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी बेसन आपल्याला बारीक गॅसवरती सतत असे परतून भाजून घ्यायचे आहे. तर आपण अधूनमधून चार पाच चमचे साजूक तूप घालून बेसन आहे ते सतत असे परतून भाजून घेणार आहे. तर लागेल असे थोडे थोडे तूप घालून बेसन आपण भाजून घेतले की बेसनाचे लाडूला तूपही कमी लागते आणि बेसनाचे लाडू खूप छान पद्धतीने तयार होतात. चार पाच चमचे साजूक तूप घालून आपण बेसन बारीक गॅसवरती सतत असे परतून भाजून घेत आहे.
बारीक गॅसवरती बेसन भाजून घ्यायला आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटे लागतात. तर असे आपण बारीक गॅसवरती बेसन सतत असे परतून भाजून घेतलेले आहे आणि यासाठी आपल्याला जवळजवळ एक वाटी तरी तूप लागतेच. चार वाटी बेसनाच्या पिठासाठी आपण एक वाटी साजूक तूप पातळ केलेले वापरलेले आहे. बेसनाचे पीठ भाजून घेतल्यानंतर आपण याच्यावरती पाण्याचा शिंतोडा मारत आहे. पाण्याऐवजी आपण या ठिकाणी दूधही वापरू शकतो, पण या ठिकाणी आपण थोडेसे पाणी शिंपडून बेसन परत एकदा दोन तीन मिनिटे परतून भाजून घेत आहे. बेसनाचे लाडू तयार करण्यासाठी बेसन आपण या पद्धतीने भाजून घेतलेले आहे आणि आता आपण गॅस बंद केलेला आहे, पण बेसन अजून गरम आहे त्यामुळे आपण परतून घेत आहे. हे भाजून घेतलेले बेसन आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण एका परातीमध्ये बेसन काढून घेतलेले आहे. चार हिरव्या वेलच्यांची आपण पावडर तयार करून घेतलेली आहे. चार वाटी बेसनाच्या पिठासाठी आपल्याला दोन वाटी पिठी साखर लागणार आहे. त्यासाठी आपण पिठी साखर तयार करून घेतलेली आहे. बेसन अजून कोमटच आहे, त्यामध्ये आपण पिठी साखर मिक्स करून घेत आहे. तर थोडी थोडी पिठी साखर घालून आपण एकत्र चांगली बेसनच्या पिठामध्ये कालवून एकत्र मिक्स करून घेणार आहे. बारीक केलेली पिठी साखर टाकून बेसनाचे पीठ चांगले एकत्र मिक्स करून घेतलेले आहे आणि याचे आपण आता लाडू बांधून घेत आहे. तर आपल्याला जेवढा बारीक मोठा लाडू बांधून तयार करायचा आहे तेवढे आपण पीठ घेऊन लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी अशा पद्धतीने छोटे लाडू बांधून घेत आहे. मनुका किंवा पिस्ता आपण आपल्या आवडीनुसार लावून लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण सर्व बेसनचे लाडू बांधून तयार करून घेतलेले आहेत. तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.